नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत समर्थ रामदास स्वामी यांचे जीवनचरित्र. समर्थ रामदास स्वामी यांचा जन्म श्री क्षेत्र जांब समर्थ या गावी जालना जिल्ह्यामध्ये शके पंधराशे तीस सन सोळाशे आठमध्ये रामनवमीच्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध नवमीस रामजन्माच्याच शुभमुहूर्तावर म्हणजे मध्यान्ही झाला होता. ठोसरांचे घराणेच सूर्योपासकच होते. नारायण सात वर्षाचा असताना वडील सूर्याजी पंतांचे निधन झाले. घरची सांपत्तिक स्थिती चांगली होती, पण नारायण लहानपणापासूनच विरक्त होता. इतरांहून वेगळा होता. अतिशय बुद्धिमान, निश्चयी तसेच खोडकरही होता. हाती घेतलेले काम तडीस न्यावयाचे असा त्याचा बाणा होता. लहानपणी नारायण अत्यंत साहसी होता. झाडावर उड्या मारणे, पुरात पोहणे, घोड्यावरून रपेट करणे या सगळ्या गोष्टींमध्ये तो तरबेज होता. त्याचे आठ मित्र होते. एक मित्र सुताराचा मुलगा तर दुसरा गवंड्याचा, एक लोहाराचा तर दुसरा गवळ्याचा. नारायणाने या मित्रांच्या सहवासात बालपणीच त्या सर्व व्यवसायांचे उत्तम ज्ञान प्राप्त करून घेतले होते. केवळ निरीक्षणानेच ते अगदी लगेच गोष्टी शिकत असत. एकदा एक सरकारी अधिकारी सूर्याजी पंतांकडे तपासणीसाठी आला होता. सूर्याजी पंत सधन होते. व्यवसायाने ते ग्रामाधिपती होते, पण राहणीमान साधे असल्यामुळे घरात उंच बैठक नव्हती. त्यामुळेच त्या अधिकाऱ्याला सगळी कामे खाली बसून करावी लागली. सूर्याजी पंतांची काम उत्तमच होते, मात्र अधिकाऱ्याने जाताना एक शेरा मारला की एवढे मोठे अधिकारी पण यांच्या घरात बसायला साधी बैठक नाही. या शेरेबाजीमुळे नारायण स्वाभिमान दुखावला गेला. त्याने आपले सात आठ मित्र गोळा केले आणि लाकडी फळ्या, दगड, विटा, माती हे साहित्य आणले आणि रात्रीतून मित्रांच्या साहाय्याने उंच बैठक बांधून तयार केली. एवढेच नव्हे तर त्या अधिकाऱ्याला पुन्हा घरी बोलावून बैठक दाखवली. त्या अधिकाऱ्याने नारायणाचे तोंड भरून कौतुक केले. नारायणाच्या बालपणाची आणखी एक गोष्ट प्रसिद्ध आहे, ती म्हणजे एकदा तो लपून बसला होता. काही केल्या काही सापडेना. अखेर एका फडताळात सापडला. काय करीत होतास असे विचारल्यावर आई चिंता करीतो विश्वाची असे उत्तर त्याने दिले होते. पुढे ते तसेच पंचवटीला येऊन रामदासांची रामदासांनी रामाचे दर्शन घेतले आणि टाकळीस दीर्घ तपश्चर्या केली. वयाच्या बाराव्या वर्षी नाशिकला आलेले समर्थ बारा वर्षे तपश्चर्या करीत होते. ही बारा वर्षे म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांची विद्यार्थी दशाच होती. विद्यार्थ्याची दिनचर्या कशी असावी याचा एक आदर्शच समर्थांनी प्रस्थापित केला. समर्थांनी स्वयंप्रेरणेने स्वतःचा विकास विद्यार्थी दशेत असतानाच करून घेतला होता.
नाशिकमध्ये आपल्याला कोणी ओळखू नये म्हणून त्यांनी रामदास हे नाव धारण केलं होतं. टाकळी येथे ते इसवी सन सोळाशे एकवीस ते सोळाशे तेहतीस अशी जवळपास बारा वर्षे राहिले. आपल्या या साधनेसाठी त्यांनी टाकळीची निवड करण्यामागे येथील नंदिनी नदीच्या काठावरील उंच टेकाडावरील घळ किंवा गुहा येथे असलेला एकांत हेच कारण असावे. या तपसाधनेच्या कालावधीमध्ये ते पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून रोज बाराशे सूर्यनमस्कार घालत असत. सूर्योदयापासून मध्यान्हापर्यंत नदीच्या डोहात छातीइतक्या पाण्यात उभे राहून गायत्री मंत्राचे पुरश्चरण करत. दोन तास गायत्री मंत्राचा तर चार तास श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी राम मंत्राचा जप करीत असत. म्हणजे सहा सात तास नामस्मरण घडत असे. रामदासांनी रामनामाचे तेरा कोटी वेळा नामस्मरण करून झाल्यावर अवतार कार्याला आरंभ केला. साक्षात प्रभू श्रीराम हेच त्यांचे सद्गुरू झाले. ते दुपारी केवळ पाच घरी भिक्षा मागून तिचा श्रीरामाला नैवेद्य दाखवत असत. त्यातील काही भाग पशुपक्ष्यांना ठेवून उरलेला भाग ग्रहण करीत असत. समर्थ दुपारी दोन तास मंदिरात श्रवण साधना करीत आणि नंतर दोन तास ग्रंथाचा अभ्यास करीत. याच काळात त्यांनी वेद, उपनिषद, सर्व प्राचीन ग्रंथ व विविध शास्त्रे यांचा सखोल अभ्यास केला. रामायणाची रचना केली. त्यांच्या या साधकावस्थेमध्ये त्यांनी आर्ततेने श्रीरामाची प्रार्थना केली तीच करुणाष्टके होती. व्यायाम, उपासना आणि अध्ययन या तीनही गोष्टींना समर्थांच्या जीवनात पक्के स्थान होते. त्यांच्या जीवनातील ही बारा वर्ष अत्यंत कडकडीत उपासनेमध्ये व्यतीत झाली. बारा वर्षाच्या या तीव्र तपश्चर्येनंतर त्यांना आत्मसाक्षात्कार झाला. असे म्हणतात त्यावेळी समर्थांचे वय अवघे चोवीस वर्षाचे होते. समर्थांनी नाशिक येथे टाकळीला हनुमंताची मूर्ती स्थापन केली. ही मूर्ती सोन्याची की शेणाची यावरून एक गमतीदार घटना घडली. टाकळीजवळच्या रानात गुरे चारायला दोन गुराख्याची पोरं यायची. त्यातला एक जण म्हणाला की हनुमंताची मूर्ती ही सोन्याची आहे, तर दुसरा मुलगा ही म्हणाला की मूर्ती शेणाची आहे. त्या दोघांची त्यावरती पैज लागली. पैजेमध्ये असे ठरले की जो हरेल त्याने आपल्या गायी दुसऱ्याला द्यायच्या. त्यावेळी मूर्ती सोन्याची आहे असे ज्यावेळी त्यांना समजलं त्यावेळी त्यांनी लाकडाच्या एका तुकड्याने हनुमंताची शेपटी थोडी खरवडली तेव्हा ती सोन्यासारखी चमकू लागली. आता आपल्या सर्व गायी देऊन टाकाव्या लागणार म्हणून दुसरा मुलगा खऱ्या अर्थाने रडू लागला. त्याच्या रडण्याचा आवाज ऐकून समर्थ मंदिरात आले आणि त्या दोघांना म्हणाले की तुम्ही दोघे देखील बरोबर आहात.
मूर्ती गायीच्या शेणाची आहे आणि शास्त्र सांगते गायीच्या शेणात लक्ष्मीचा वास आहे. गायीच्या शेणखतामुळे शेतात सोन्यासारखे पीक येते. त्या दृष्टीने विचार केल्यास मूर्ती सोन्याची देखील आहे. जो मुलगा रडत होता त्याचा चेहरा फुलला. दोघेजण आनंदात आपापल्या गायी घेऊन घरी गेले. समर्थांनी अशा प्रकारे छान मध्यस्थी केली. वयाच्या छत्तिसाव्या वर्षी रामदास स्वामी महाराष्ट्रात परत आले. भारत प्रवास करताना शेवटी समर्थ पैठणला आले. पैठणला ते एकनाथांच्या वाड्यातच उतरले. नाथ आणि त्यांची पत्नी या दोघांनी देह ठेवलेला होता. नाथांची पत्नी समर्थांची मावशी होती. पण समर्थांनी कुणाला देखील ओळख दिली नाही. एक फिरता साधू म्हणून ते त्या घरात राहिले. मात्र तिथे त्यांना जांब गावातील सगळ्या बातम्या समजल्या. लग्न मंडपातून पलायन केल्यावर चोवीस वर्ष जांबशी त्यांचा कोणताच संपर्क आला नव्हता. त्यांच्या वहिनीला दोन मुले झाल्याचे व आई रानूबाई अंध झाल्याचे देखील त्यांना तेथे कळले. समर्थ वैराग्यशाली असले तरी तुसडे नव्हते. त्यांच्या मनात जांबला जाऊन आईला भेटावे असे येऊन गेले. समर्थ जांबला पोहोचले देखील. पण तेथे देखील त्यांनी कोणालाही आपली ओळख दिली नाही. अगदी नाट्यमय पद्धतीने आपल्या घराच्या अंगणात उभे राहून त्यांनी शिक्षा मागितली. त्यांनी भिक्षा मागितली. त्यांची वहिनी भिक्षा घेऊन दारात उभी राहिली. तिची राम आणि श्याम ही दोन मुले भिक्षा मागणाऱ्या गोसाव्याकडे पाहत होती. त्यांना ठाऊक नव्हते की हे आपले काका आहेत. चोवीस वर्षात दाढी जटा वाढल्याने आणि व्यायामाद्वारे शरीर बलदंड झाल्याने पार्वतीबाईंना देखील दिराला ओळखू शकल्या नाहीत. अखेर समर्थांनी आपले खरे रूप प्रकट केले. नारायण आल्याने नारू रानूबाईंना खूप आनंद झाला. चोवीस वर्षाच्या साधनेने समर्थांना काही शक्ती प्राप्त झाल्या होत्या. त्याद्वारे त्यांनी रामचंद्रांना प्रार्थना करून मातेच्या डोळ्याला स्पर्श करताच रानूबाईंना दिसू लागले. त्यावेळी त्या म्हणाल्या की नारायणा, अरे तप करून कोणते भूत वश केलेस बाबा. त्यावेळी समर्थांनी एक अभंग रचून संपूर्ण रामचरित्र आईला ऐकवले. समर्थ चार महिने जांबला राहिले. त्यांनी आपल्या आईला कपिल गीता हा आध्यात्मिक ग्रंथ समजावून सांगितला. आईला चर्मचक्षूंबरोबर ज्ञानचक्षू देखील दिले. पुढे कराडजवळ शहापूर नामक छोट्याशा गावात बाजीपंत कुलकर्णी आणि सतीबाई कुलकर्णी हे दाम्पत्य राहत होते. सतीबाईंची अशी विचित्र कल्पना होती की रामनाम हे अंतकाळीच घ्यावयाचे असते. सुखी संसारात अथवा गजबजलेल्या घरात माणसाने रामनाम घेऊ नये.
एकदा समर्थ त्यांच्या दारात भिक्षेसाठी आले. भिक्षा मागताना समर्थांनी रामनामाचा उच्चार केला. त्यामुळे सतीबाई समर्थांवर कडाडल्या आणि म्हणाल्या, ए बाबा, भरल्या घरात रामाचे नाव घेऊ नकोस. समर्थ मृदू शब्दात म्हणाले, आई, रामाच्या नावाने भरल्या घराची शोभा वाढते. सतीबाईंना समर्थांचा उपदेश काही आवडला नाही. त्यांनी समर्थांना भिक्षा मिळणार नाही म्हणून सांगितले. दुसऱ्या दिवशी समर्थ पुन्हा भिक्षेला आले. पुन्हा समर्थांना रामनाम घेण्यावरून त्यांनी फटकारले. आठ दिवस हा प्रकार रोज घडत होता. नवव्या दिवशी सतीबाई उदास चेहऱ्याने बाहेर आल्या. त्यांचे पती बाजीपंत यांचा काही उपरा अपराध नसताना त्यांना यवन अधिकाऱ्याने पकडून नेले होते. त्या समर्थांना म्हणाल्या की तुमच्या रामनामामुळेच ही अशुभ घटना घडली. समर्थ अत्यंत आत्मविश्वासाने म्हणाले की आजपासून अकरा दिवसांच्या आत तुमचे पती परत येतील. पती परत आल्यास रामनाम घेण्याचे आश्वासन सतीबाईंनी समर्थांना दिले. यवनांची चाकरी करणारे अनेक हिंदू अधिकारी समर्थांचे शिष्य होते. समर्थांनी त्यांच्याकडून बाजीपंतांची सुटका करून घेतली होती आणि खऱ्या अर्थाने सतीबाईंना देखील रामा राम नावाचे महत्त्व समजले होते. तर मित्रांनो, ही होती त्यांच्या जीवनातील पूर्वीच्या बऱ्याचशा वर्षांची माहिती. तिथून पुढचे जीवनकार्य आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं पुढचा देखील व्हिडिओ नक्की पहा अशी मी विनंती करतो. आत्तापर्यंतची माहिती आवडली असेल तर माहितीला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकर भेटू पुन्हा एकदा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.